Vedanta tools private limited, MIDC Gokul Shirgaon येथे स्कॅन उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष निलेश चव्हाण यांच्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात एकूण 103 व्यक्तींनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. शिबिरात वेदांत टूल्स कंपनीतील सर्व कर्मचारी तसेच इतर कंपन्यातील मित्रपरिवारांनी उत्साही सहभाग घेतला. या उपक्रमासाठी वेदांत टूल्सचे मॅनेजिंग डिरेक्टर दत्तात्रय देसाई यांचं मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलं. वेदांत टूल्स प्रायव्हेट लिमिटेडमधील सर्व कर्मचाऱ्यांनीही या शिबिरात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. जयसिंगराव देसाई आणि महेंद्र महाजन यांनी सर्व रक्तदात्यांचे व सहभागी व्यक्तींचे आभार मानले. या उपक्रमाने सामाजिक एकजूट व मानवतेच्या कार्याला चालना मिळाली आहे, असं आयोजकांनी मत व्यक्त केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.